हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय 16वा, कानिफनाथ व गोरक्षनाथांची भेट, कानिफनाथांचे गोपीचंद राजाकडे आगमन. श्रीराजाच्या राजधानीत मच्छिंद्रनाथाने कानिफनाथास मोठ्या आदर सत्काराने राहून घेतल्यानंतर त्याची उत्तम बरदास्त ठेवली. असे करण्यात मच्छिंद्रनाथाचा हेतू असा होता की कानिफा येथून गेल्यानंतर गोरक्षनाथास भेटेल व तो मजविषयी त्यास बातमी देईल. मग तो मला नेण्यासाठी येथे येईल व मला घेऊन जाईल. असे झाल्यावर मी ह्या सर्व सुखास मुकेन. इतक्या पल्ल्यास गोष्ट येऊ नये व त्याचेही मन रमून त्याने निरंतर येथेच राहावे म्हणून सुंदर रूपवान देवांना देखील भुलविणाऱ्या अशा स्त्रिया विषयात गोवून टाकण्याकरिता त्याच्या शिबिरास पाठवू लागला. पण कानिफाने त्या स्त्रियांकडे ढुंकून सुद्धा पाहिले नाही. कानिफापुढे स्त्रियांचे तेज पडत नाही, त्यांचा हिरमोड होऊन त्या रडत पडत घरी येतात. वर्तमान मच्छिंद्रनाथास समजल्यावर त्याच्या शिष्यांना विषयात गोवून टाकण्याला सांगितले. पण शिष्यांजवळही स्त्रियांचे काही चालले नाही. त्या इलाज करून थकल्या, पण त्यांचा हेतू सफल झाला नाही. महिनाभर राहून कानिफाने मच्छिंद्रनाथापाशी जावयाची आज्ञा मागितली. ती त्याने बिनतक्रार दिली. तेव्हा हत्ती, घोडे, पालख्या, उंची वस्त्रे, तंबू, राहुट्या पुष्कळ देऊन हिरे, माणके, सुवर्ण व पैसा विपुल दिला. अशा मोठ्या लवाजम्यानिशी मच्छिंद्रनाथाने कानिफाची रवानगी करून दिली. कानिफा तेथून निघून तीर्थयात्रा करीत चालला. तो तेथे जाई तेथे तेथे त्यास उत्तम प्रकारे आदर सत्कार होई. पुष्कळ लोक त्याचे शिष्य झाले. जो तो त्याची वाखाणणी करी व मोठ्या हौसेने दूरदूरचे लोक येऊन आपापल्या गावास मोठ्या सन्मानाने त्यास घेऊन जात. त्याचविषयी लोकांच्या मनात पूज्यबुद्धी उत्पन्न होऊ लागली. अशी त्याची कीर्ती पसरत हेलापटनातही त्याच्या नावाचा डंका बराच गाजला. तेव्हा गोपीचंद राजाने दूत पाठवून नाथाचा समाचार आणविला. त्याच्या ऐश्वर्याची दूतांनी राजापाशी फारच स्तुती केली. इकडे गोरक्षनाथ जगन्नाथहून तीर्थयात्रा करीत फिरत असता त्याची व कानिफाची एका अरण्यात भेट झाली. उभयंतांनी आदेश केला. मग कानिफाने गोरक्षास भरजरी गालिच्यावर बसविले. त्यावेळी गोरक्षनाथाची विद्या कशी काय हे पाहावे असे कानिफाच्या मनात येऊन त्याने गोष्ट काढली की त्या पलीकडील आम्रवृक्षावर जी मधुर फळे पक्व झालेली दिसत आहेत त्यातून थोडीशी आणविण्याचे माझ्या मनात आहे. ते ऐकून गोरक्ष म्हणाला, कशाला इतका खटाटोप, आपल्याला काही गरज नाही. तेव्हा कानिफा म्हणाला, खटपट कशाची आली आहे त्यात, आता शिष्य पाठवून ते आंबे तोडून आणवितो. हे ऐकून गोरक्ष म्हणाला, इतका यत्न करण्याचे काय कारण आहे, आता शिष्य जवळ आहेत म्हणून त्यांच्यापासून आणवाल, पण कोणी वेळेस शिष्य जवळ नसेल तर आपण कसे करावे? आपल्या विद्येच्या प्रभावाने फळे तोडून विद्येचा प्रताप व गुरूचा प्रसाद उजेडास आणावा व फळे खाऊन आत्मा संतुष्ट करावा. तेव्हा कानिफाने सांगितले की जर अशी तुमची मर्जी आहे तर मी गुरूच्या कृपेने आता फळे आणतो. असे म्हणून त्याने विभक्तास्त्रा मंत्र म्हणून भस्म मंत्रून त्यावर आकर्षणास्त्राची योजना केली व भस्म फेकले. त्यामुळे पिकलेले सर्व आंबे झाडावरून त्याचे जवळ येऊन पडले. मग सर्वांनी ते आंबे खाले व हात धुतल्यानंतर गोरक्षनाथाने मनात विचार केला की कानिफाने आपले कर्तृत्व तर मला दाखविले, तेव्हा आपणही ह्यास थोडासा चमत्कार दाखवावा असा विचार करून कानिफास तो म्हणाला की तुम्ही माझा पाहुणचार केलात, आता मी काही फळे आणतो तर ती खाऊन आपण तृप्त व्हावे. कानिफाने त्याचे हे बोलणे मान्य केले. मग गोरक्षनाथाने आकर्षण शक्ती व विभक्तास्त्र जपून भस्म फेकताच एका लवंगवनातील तऱ्हेतऱ्हेचे फळे येऊन जवळ पडली. ती मधुर फळे खाऊन सर्व तृप्त झाले. मग गोरक्षनाथाने मुद्दाम गोष्ट काढली की ही शिल्लक राहिलेले फळे पुन्हा परत झाडावर नेऊन डाळीस चिकटवावी. तेव्हा कानिफा म्हणाला, ही गोष्ट अशक्य होय. त्यावर गोरक्ष म्हणाला, निसीम गुरुभक्तास काही अवघड नाही, तो दुसरा ब्रह्मदेवही उत्पन्न करेल. अशा प्रकारे पुष्कळ दृष्टांत देऊन म्हणाला, मी माझ्या सद्गुरूच्या कृपेने पाहिजे ते करीन. हे ऐकून कानिफास राग आला. तो म्हणाला, मी तुला व तुझ्या गुरुला जाणतो. तो नरकात पिचत पडला आहे. स्वतःला योगी असे म्हणून तो स्त्रीराज्यात रतिविलासात निमग्न होऊन गेला आहे. ब्रह्मदेवाला शक्तिहीन समजून मोठ्या मोठाल्या चढाचढीच्या गोष्टी तू करत आहेस, पण ही सर्व प्रौढी सोडून देऊन मार्गस्थ हो. अशा प्रकारे उपमर्दाचे पुष्कळ भाषण ऐकून घेतल्यावर गोरक्षनाथ म्हणाला, तू भ्रमिष्टासारखा भाषण करतोस. तुझा गुरु जालंधरनाथ दिनासारखा आज 10 वर्ष घोड्याच्या लिदीत पडला आहे. सुटून जाण्याचे त्याच्या अंगी सामर्थ्य नाही म्हणून कुसतो आहे. गोड बंगाल देशात हेलापट्टणमच्या गोपीचंद राजाने वस्तादगिरी करून त्यास खाचेत पुरून वर घोड्याची लीद टाकून अगदी बेमामूल करून टाकले. शाबास त्या राजाची. माझा गुरु अशा प्रतीचे नव्हे, हे ब्रह्मांड हलवून टाकील असा त्याचा प्रताप आहे. त्याच्या कृपेने तुला आत्ताच चमत्कार दाखवितो, पहा. असे म्हणून संजीवनी मंत्र म्हणून भस्म फेकताच ती उरलेली फळे जागच्या जागी जाऊन लटकू लागली. ते पाहून कानिफा चकितच राहिला. त्याने निर्भिमाने गोरक्षाजवळ जाऊन त्याची वाहवा केली व प्रेमाने त्यास आलिंगन दिले आणि म्हटले की आपल्या भाषणाने मला आज एक मोठा फायदा झाला, तो हा की माझा माझ्या जालंधर गुरूचा शोध लागला. मग गोरक्षनाथ म्हणाला, गोष्ट खरी आहे. माझ्या योगाने जसा तुला तुझ्या गुरूचा शोध लागला तसा तुझ्या योगाने माझ्या मच्छिंद्रनाथ गुरूचाही मला शोध लागला. आजचा योग फारच उत्तम आला. असे बोलून त्यांनी एकमेकास नमस्कार केला. मग गोरक्षनाथ श्रीराजाकडे व कानिफनाथ हेलापटणास चालला.
आपला गुरु जालंधरनाथ ह्यास गोपीचंद राजाने पुरून टाकल्याची बातमी कळताक्षणीच कानिफाच्या मनात क्रोधाग्नी उत्पन्न झाला व केव्हा सूड उगवीन असे त्यास झाले होते. तो आपल्या 700 शिष्यांसह हेलापट्टणच्या अरण्यात येऊन राहिला. कानिफा आल्याची बातमी लागताच गोपीचंद राजाने त्यास समोर जाण्याचा निश्चय केला. त्याने कानिफाचा लौकिक ऐकलेला होता. त्यामुळे अंतःकरणापासून त्यास गुरु करण्याचे राजाच्या मनात भरले होते. स्वतःबरोबर हत्ती, घोडे, उंट, पालख्या, गाड्या, तंबू, डेरे, राहुट्या वगैरे घेऊन मोठ्या वैभवाने 700 शिष्यांसह वर्तमान काफीनाथ देशपर्यटन करीत होता. कानिफास नगरात आणावयास राजा आपले 700 सरदार व असंख्य फौजेनिशी मोठ्या दिमाखाने जात असता वाटेमध्ये तो प्रधानास म्हणाला की, आरब्ध योगे करुनी या नगरास आज महान सिद्धपुरुषाचे पाय लागले आहेत. त्या अर्थी ह्यास गुरु करावा असे माझ्या मनात आले आहे. हा गुरु मला योग्य असाच आहे व माझ्या वैभवाप्रमाणे याचेही वैभव आहे. नाहीतर आमच्या मातोश्रींनी जो गुरु केला तो अगदी कंगाल घाणेरडा असा होता. मी राजा आहे, माझ्या पंक्तीस बसण्याचे राजे लोकच योग्य होत. तो जालंधर पिशाच्च समान भटकणारा, घाणेरड्या जागेत राहणारा व दारिद्री असा माझ्या आईने गुरु केला. परंतु कोणतीही गोष्ट करावयाची ती सारासार विचार करूनच केली पाहिजे. मजसारख्या राजाला गुरु करावयाचा म्हणजे तो असाच ऐश्वर्यवान असला पाहिजे. हा कानिफा मला योग्य गुरु आढळला आहे, असे बोलून राजा मोठ्या समारंभाने कानिफास आणावयास गेला. कानिफाने गोपीचंद राजास पाहिले मात्र तोच त्याचा क्रोधरूपी अग्नी भडकून गेला. परंतु विवेक करून त्याने क्रोध आवरून धरिला. त्याने त्यावेळेस असा विचार केला की जर आपण ह्यास आताच शाप देऊन भस्म करावे तर आपणास ह्याच्यापासून मोठा कार्यभाग साधून घ्यायचा आहे. तो तसाच राहून जाईल. तशाच गुरुची कोणत्या ठिकाणी कशी काय अवस्था केली आहे तेही आपणास पुरी माहीत नाही. यास्तव ह्याच्याकडून गुरुची माहिती करून घेऊन नंतरच ह्यास शिक्षा करावी अशा विचाराने राग आवरून धरून तो अगदी शांत झाला. इतक्यात गोपीचंद राजा अगदी जवळ जाऊन कानिफाच्या पाया पडला. नंतर उभा राहून हात जोडून दीनवाणीने विनंती करू लागला की, महाराज, दैवयोगाने मला अनाथास सनाथ करावयासाठी आपल्या कृपारूपी गंगेचा ओघ आज मजकडे वळला आहे. राजा याप्रमाणे बहुत प्रकारे बोलत असता तिकडे कानिफांचे पूर्ण लक्ष होते. राजाशी सलगी ठेवण्याचा विचार त्याने प्रथम मनात आणलेलाच होता. तशाच राजाच्या लीन भाषणाने कानिफास आनंद होऊन त्याने राजाचा हात धरून त्यास आपल्या शेजारी बसविले. मग क्षेम कुशल विचारल्यानंतर त्याने राजास म्हटले की, राजा, तुझ्या हातून एक मोठे अनुचित कर्म घडले आहे, परंतु तुझे सबळ भाग्य फळास आले म्हणून माझे चित्त शांत झाले. नाहीतर ह्यावेळेस मोठा अनर्थ होऊन तुझ्या प्राणावर प्रसंग येऊन ठेपला होता. आता गावात चल, तेथे सर्व वृत्तांत निवेदन करेन. मग राजा त्यास पालखीत बसवून राजवाड्यास घेऊन गेला. त्याने आत सुवर्णाच्या आसनावर बसविले. षोडशोपचाराने त्याची यथाविधी पूजा केली. वस्त्रे भूषणे दिली. अनुग्रह करण्यासाठी त्याची विनवणी करू लागला.
राजाचे मन वळवून त्यास सर्वस्वी अनुकूल करून घेण्याची खटपट कानिफा करीत होताच. तशाच राजाही अनुग्रह घेऊन उत्सुकतेने चेला होण्याचा तयार झालेला पाहून त्यास अतिशय आनंद झाला. तेव्हा कानिफाने राजास म्हटले की, तू माझा अनुग्रह घ्यावया पाहतो आहेस, पण दुधात मीठ घातल्याप्रमाणे तुझ्या हातून एक कर्म घडले आहे. ज्याच्यापासून मी अनुग्रह घेतला आहे त्या जालंधरनाथास तू घोड्याच्या लिदीत पुरून टाकले आहेस. परंतु तुझे आयुष्य पुष्कळ व तुझ्या पुण्याईचा जोर बळकट म्हणून माझा कोप शांत झाला. नाहीतर जालंधरनाथाने तुला तुझ्या वैभवासुद्धा एका क्षणात भस्म करून टाकिला असता. तेव्हा राजा भयभीत होऊन थराथर कापू लागला व कानिफाच्या पायांवर मस्तक ठेवून विनंती करू लागला की, महाराज, मजकडून घडलेल्या अन्यायाची आता मला क्षमा व्हावी आणि या शरण आलेल्या दासावर कृपा करावी. मग तो राजास येऊन आपल्या शिबिराप्रत गेला. हा सर्व प्रकार दासीने मैनावतीस जाऊन कळविला व राजाच्या इतर स्त्रियासही ती बातमी समजली. हा सर्व मजकूर आम्ही राजदरबारात ऐकिला म्हणून मैनावतीच्या दासी म्हणाल्या व त्यांनी दुसऱ्यासही मैनावतीस कळविले की कानिफा या नावाचा जालंधरनाथाचा शिष्य आला असून त्याच्या समागमे गोपीचंद राजा त्याच्या शिबिरात गेला आहे. तेथे कसा काय प्रकार घडेल तो मागाहून कळू. गोपीचंद राजाने जालंधरास लिदीत पुरल्याचा वृत्तांत ऐकून मैनावतीस राग आला व अतिशय वाईट वाटले. पण पुत्राच्या ममतेस्तव त्यास शासन होऊ नये असे तिला वाटले. राजा गोपीचंद तर कानिफाच्या सेवेत हात जोडून हजर राहिला व गुलामासारखा खपू लागला. कानिफाने मागितलेले पदार्थ पाहिजे तेव्हा व लागेल तितका तयार ठेविला. न्यूनता बिलकुल पडू दिली नाही. त्या दिवशी सायंकाळ झाल्यावर नाथाने राजास राजवाड्यात जाण्याची आज्ञा दिली. राजाने राजवाड्यात आल्यावर प्रथम मैनावतीकडे जाऊन तिच्या पाया पडून झालेला साद्यंत वृत्तांत तिला कळविला व आपल्या अपराधाची कानिफाने आपणास क्षमा करावी म्हणून त्याला युक्तिप्रयुक्तीने सांगून व स्वकार्य साधून घेण्यासाठी मध्यस्थी करण्याची तो मातेला विनंती करू लागला. तिने ते त्याचे म्हणणे ऐकून घेऊन नाथाने जाऊन खटपट करून पाहण्याचे कबूल केले. नंतर मैनावती कानिफाच्या शिबिरास गेली व त्याच्या पाया पडून जवळ बसली. मग विचारपूस झाल्यावर मी जालंधरांचे गुरु केले आहे व आपणाशी नाथपंथी म्हणवीत आहे असे तिने त्यास सांगितले. ते ऐकून आपणही तोच गुरु केलेला आहे असे कानिफाने सांगून आपल्या गुरुची अशी कशी अवस्था होऊ दिलीस असे तिला विचारिले. तेव्हा तिने सांगितले की गुरुची पुत्राने अशा रीतीने वाट लाविल्याची बातमी मला आत्ताच कळली. मग तिने आपली मुळारंभापासून सर्व हकीकत त्यास कळविली. शेवटी गोपीचंदाचे अपराध पोटात घालून त्याला पदरात घ्यावे आणि जालंधरनाथाच्या कोपाग्नीत न होरपळू देता आपल्या पुत्रास निर्भय करावे आणि गुरुस कृपातून काढून या ब्रह्मांड भुवनात आपला कीर्तिध्वज फडकेल असे करावे म्हणून मैनावतीने कानिफास सांगितले. तेव्हा जालंधरनाथाने अनुग्रह करविण्याचे व त्यास निर्भय ठेवण्याचे कानिफाने तिला वचन दिले. मग तिने घरी येऊन पुत्रास झालेला मजकूर सांगितला आणि त्याच्या मनातील भीती समूळ उडवून टाकली. तर अशा प्रकारे आपला श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय 16वा इथे समाप्त झालेला आहे.